मुंबईत रे रोड येथील एका गोदामाला लागली भीषण आग. आज गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास मुंबईतील रे रोड येथील एका गोदामाला लागली भीषण आग. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 5 गाड्या दाखल. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम अग्निशमन दलाकडून सुरू आहे. घटनास्थळी स्थानिक पोलीस हजर. आग इतकी भीषण आहे की पूर्व द्रुतगती मार्गावर धुराचे लोट पसरले आहेत. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस व अग्निशमन दल याचा अधिक तपास करत आहेत.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.